नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजेंड्सच्या वतीने लोणावळा येथील वैद्यकीय, राजकीय, क्रीडा, संगीत, लेखक, सामाजिक, उद्योजक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिला यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर राधिका भोंडे, परमेश्वरी दामले, ॲडव्होकेट निलिमा खिरे, लायन मीनाक्षी गायकवाड, अनंता गायकवाड, अध्यक्ष सुरेश गायकवाड उपस्थित होत्या. यावेळी पक्षी, प्राणी आपली पंख स्वतःच मजबूत करतात, ते स्वतःच्या पायावर उभे राहतात. आपण महिला तर नक्कीच स्वकर्तृत्वावर उभ्या राहू शकतो, असा विश्वास त्यांनी महिलांना दिला. ॲडव्होकेट निलिमा खिरे यांनी स्त्रियांसाठी असणाऱ्या कायद्याविषयी माहिती, तर परमेश्वरी दामले यांनी सन्मानप्राप्त महिलांना शुभेच्छा. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लायन उमा मेहता आणि प्रतिभा दरेकर यांनी केले. यावेळी लायन्स पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे व सर्वांना इंग्रजीचे सखोल ज्ञान असावे या उद्देशाने स्थापन केलेल्या बापूसाहेब भोंडे विद्यालयाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी गेली अनेक वर्षे पती माधवराव यांच्यासोबत अपार मेहनत या घेत आहेत. हे त्यांचे शिक्षण क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय आहे व शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे. वसंत व्याख्यानमाला समितीच्या त्या संस्थापिका अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष की त्याच्याबद्दल चार शब्द बरे बोलावेच लागतात. पंचक्रोशी वगैरे म्हणजे जरा जास्तीच झालं होतं, पण ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी की इतक्या सगळ्या कर्तबगार महिला इथे बसलेल्या असताना मी त्यांना मार्गदर्शन करण्याइतकी अजिबातच मोठी नाही आहे. तुम सगळ्यांच्या पुढे माझं कर्तबगारी वगैरे असलं काहीही शब्द माझ्याजवळ येत पण नाहीत, फार लांब आहेत, कारण तुम्ही प्रत्येकजण प्रत्येक क्षेत्रावर अति अभिनंदन. आणि ही कल्पना आपल्या क्लबला सुचली त्याबद्दल तुमचं पण खूप खूप कौतुक. कारण जसं ती प्रतिभा म्हणाली की बाबा प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण मी पुढे जाऊन असं सांगेन की यशस्वी स्त्रीच्या मागे पण पुरुष असावाच लागतो. कारण शेवटी आपण सगळेजण कलो.
उपासक आहोत आपण सगळेजण. सरस्वती विद्या ही जरी असली तरी ती एक कलाच आहे आणि त्याचा जो परमेश्वर आहे तो नट नटराज आहे आणि हा नटराज सुद्धा अर्धनारी नटेश्वराच्या रूपातच आहे. त्यामुळे स्त्री ही पुरुषाशिवाय पूर्ण नाही, पुरुष हा स्त्रीशिवाय पूर्ण नाही. असं असल्यामुळे म्हणजे ही क्वचित माझी मतं असतील, काही बायकांना पटणार नाही, पण लक्षात ठेवा की आपण जेव्हा कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जायचा विचार करतो तेव्हा घरातलं पाठबळ नसेल तर हे सगळं अशक्य असतं, नाहीतर रोज घरामध्ये भांडी वाजल्याशिवाय राहणार नाही. आणि शांततेने तुम्ही ज्या अर्थी काम करताय आणि ज्या अर्थी कर्तबगार झालायत आणि ज्या अर्थी तुमच्या क्षेत्रात नाव कमावलंय त्या अर्थी तुमच्या घरात नक्की भांडी वाजत नाहीयेत, म्हणजे तुमचे पुरुष तुम्हाला उत्तम पाठबळ देत आहेत. त्यामुळे सारखे सगळ्या घरच्यांना प्रचंड काळजी वाटायला लागली, कारण घरात उन्हाळ्याचं वाळवण काढलेलं ते तसंच ठेवलेलं, आता उंदीर आले तर भराभरा लाईट लागतात, सगळ्या खोल्या बघितल्या जातात, कुठे उंदीर आहे का कुठे सापडत नाही. मग ठरवतात निदान जिथे वाळवणाचं सामान आहे तिथला लाईट चालू ठेवू, असं एक भाबडी आपली समजूत की लाईट असल्या की उंदीर तिथे येणार नाही. सगळेजण झोपी जातात, पण मध्ये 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 तो आवाज थोडासा घरातल्या स्त्रीला येतच असतो. काय करावं बरं? दुसऱ्या दिवशी सकाळी उठतात, परत जरा थोडा जोरात आवाज यायला लागतो. लक्षात येत नाही काय चाललंय काय चाललंय काय करावं. शेवटी.
तज्ञ माननीय निलिमा खिरे मॅडम यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. मी खिरे मॅडम यांना विनंती करते की आपण महिलांना मार्गदर्शन करावं.
ताई आणि इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना म्हणते मी, आत्ताच मॅडमनी इतकं सुंदर प्रतिभासंपन्न असं मार्ग आहे की मुळात आमचा विषय आहे तो वृक्ष आहे. कायदा म्हटलं की वृक्ष विषयावरती बोलावं लागतं, पण या कायद्यात सुद्धा फार गमती असतात. मी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला वकिली सुरू केल्यानंतर माझ्या वडिलांनी मला एक गुरुमंत्र दिला होता की बाळा, तुला वकिली करायची असेल तर माझ्या तीन अटी आहेत. म्हटलं काय? म्हणजे पहिल्यांदा एक अट आहे की जर समाजातल्या तळागाळातल्या व्यक्तींसाठी तुला फुकट काम करता आलं, त्यांना योग्य प्रकारे आणि खरा न्याय देता आला तरच तू अंगावर कोट घाल. दुसरं असं की गरीब गरजू लोक येतात त्यांचं काम फीसाठी अडवू नकोस. आणि तिसरं काम त्यांनी मला असं सांगितलं की जर तुला जमलं तर तू फौजदारी क्षेत्रात काम करू नकोस. मला तेव्हा त्याचं फारसं गांभीर्य वाटलं नाही, पण नंतर जसं जसं मी प्रॅक्टिस सुरू केली तसं तसं मला कळलं की खरोखरीच वडिलांनी जे तीन सूत्र दिली आहेत त्या सूत्रात बसणारी अनेक लोक आहेत आणि त्यातली काही काही लोक आपल्याकडे येतात. जसं मॅडमनी एक चिमणीची गोष्ट सांगितली तसं माझ्या प्रॅक्टिसच्या तिसऱ्याच वर्षी माझ्याकडे एक एकोणीस वर्षाची मुलगी आली.
ती मूळ नगर जिल्ह्यातली होती. तिच्या वयाच्या दहाव्या वर्षी तिच्या आईवडिलांनी तिचं लग्न करून दिलं होतं आणि नेहमीप्रमाणे वयात आल्यावर तिला सासरी पाठवण्याचा कार्यक्रम झाला. अतिशय रिमोट प्लेसमध्ये कर्जतमधल्या, कर्जत म्हणजे नगर तालुक्यातलं कर्जत, तिथल्या एका शेतकरी कुटुंबातला तिचा नवरा होता आणि जसं आपण विलन म्हणतो तसा दिसणारा तो माणूस होता. ही अतिशय नाजूक आणि कवळी मुलगी होती. तिच्या वडिलांनी, तिला आई नव्हती, तिच्या वडिलांनी तिला नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे सोडलं. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की तिसऱ्या दिवशी तिचे वडील तिला तिथे सोडून निघाले होते. काय अचानक तिचं दुर्दैवापुढे उभे राहिलं की तिच्या नवऱ्याने तिच्या वडिलांचा खून केला. आणि हा सगळा प्रसंग तिने तिच्या डोळ्यांनी पाहिल्यानंतर ती फार भांबावून गेली. कशी तरी तिथनं निघाली आणि आपल्या बहिणीकडे आली. पण बहिणीच्या कुटुंबाचा पसारा खूप मोठा होता, त्यामुळे बहीण म्हणाली, बाई मी तुला जास्ती दिवस सांभाळू नाही शकत, तू भावाकडे जा. तिचा भाऊ लोणावळ्यात राहत होता. भावाकडे आल्यावर तिचा भाऊ म्हणला, मी तरी किती दिवस सांभाळणार, माझं एक कुटुंब आहे, तेव्हा मॅडम तुम्ही हिच्यासाठी काहीतरी करा. त्या दिवशी मला जाणवलं की ह्या परित्यक्त्या स्त्रियांना जर आपण आधार दिला तर या जगात नक्कीच सन्मानाने उभे राहू शकतील. आणि ती तिकडे गेली, तिने तुळजाभवानी मंदिरासमोर स्वतः एक नारळ विक्रीचं दुकान सुरू केलं. आज जेव्हा मी मागे वळून तिच्याकडे बघते तेव्हा ती उत्तम व्यावसायिक आहे. तिने फिजिओथेरपीचं मशीन घेऊन तो
सत्कारमूर्ती कर्तबगार महिला यांना आपल्या मनोगतातून शुभेच्छा द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करते. माननीय परमेश्वरीताई दामले.
नमस्कार. लायन्स क्लबचे अध्यक्ष गायकवाड सर आणि सर्व मेंबर्स आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, समाजात स्त्री ही आपापल्या परीने जर बाहेर काम किंवा लौकिक अर्थाने काही कामाची कार्यकर्ती दडलेली असते, मग ती किती छोट्या छोट्या गोष्टीतून ती काम करू शकते. ती घरात आपल्याकडे जी बाई काम करते तिला आधार देऊ शकते, तिच्या अडीअडचणीला उभी राहू शकते, दारावर कोणी आला काही मागायला त्याला मदत करू शकते, रस्त्याने दोन मुलं भांडत असतील तर त्यांचं भांडण सोडवण्याचं काम करू शकते. आणि जी जी समोर परिस्थिती येईल त्याला तोंड देण्याचं आणि त्याला समाजाला उपयुक्त होईल असं वर्तन करण्याचं प्रत्येक स्त्री प्रयत्न करत असते. प्रत्येकमध्ये एक सामाजिक कार्यकर्ती दडलेलीच असते.
आपल्याला जे काम आपल्याला परमेश्वरांनी योजले आपल्यासाठी ते करणं आणि त्याच्यातून आनंद मिळवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ते तुम्ही जे आज काम केलेलं आहे आणि त्याची दखल लायन्स क्लब ऑफ लोणावळा लिजंड्सनी घेतली आहे, तर त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. आणि तुमच्या या सगळ्या कर्तृत्वाला, तुमच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देते.
आपल्या पेंटिंग पेंटिंगचे प्रदर्शन केले. त्यांच्या पेंटिंग्स मोठमोठ्या कंपनीने विकत घेतल्या आहेत. B B B C, Leela hotel इत्यादी या त्यांनी घेतलेल्या आहेत. त्यांना नेदरलँडमधून सन दोन हजारमध्ये मिलेनियम आर्टिस्ट म्हणून घोषित केले गेले. नंतर लोणावळा राजकारण व समाजकारणाची मुळातच आवड असल्याने गोरगरीब व सामान्य माणसांसाठी अनेक लोकोपयोगी कामे आपण केली आहेत. त्याची पावती म्हणूनच लोणावळा नगर परिषदेच्या सभासद पदावर आपण निवडून आलात. अनेक सामाजिक संस्थांवर आपण कार्यरत आहात आणि लोणावळ्यातील विकास कामात आपला मोठा सहभाग आहे. मी निमंत्रित करते ब्रिंदा गणात्रा मॅडम, आपण या ठिकाणी आपला सत्कार स्वीकारावा. आरोही ही उमेश तळेगावकर मॅडम, आपणास विनंती आहे की आपण समोर कैलास मोहन नारायण मानकर यांचेपासून आपणास राजकारणाचा आपण वसा घेतला. नगर परिषदेत सभासद म्हणून आपण निवडून येण्याचा पायंडा कायम ठेवला. दोन वेळा सभासद म्हणून लोणावळा नगर परिषद आपण परिषदेमध्ये आपण निवडून आलात. लोणावळा मार्गदर्शन आत्ताच आपण ऐकलं ऐकलेलं आहे. अशा माननीय सौ परमेश्वरी दामले मॅडम यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. लायन प्राची पटेकर मॅडम यांना मी विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते परमेश्वरी मॅडम यांचा सत्कार करावा. सौ परमेश्वरी दामले मॅडम.
शिल्पा सुहास कोपरकर एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून संगीत क्षेत्रात आपण कार्यरत आहात. हार्मोनियम, कीबोर्ड हे मुख्य वादन तसेच गायन, निवेदन सुद्धा आपण करता. स्वरगंधा वाद्यवृंद आणि दोन हजार तेवीस सालापासून लोणावळा व मावळातील संपूर्ण महिला वादक, गायक कलाकारांचा मेलडी क्वीन या नावाने ग्रुप केला असून त्यामार्फत आपण विविध कार्यक्रम करता. प्रमोद गायकवाड मॅडम खंडाळा येथील गायकवाड कुटुंबियांच्या सुनबाई तसेच माजी नगरसेवक पासूनच समाजकारण व राजकारणाची आवड असल्याने खंडाळा प्रभागातून नगर परिषदेत नगरसेवक म्हणून आपण निवडून आलो. मॅडम यांचा सत्कार करावा. संजय गोळपकर यांना संगीताची आवड, त्यामुळे त्यांनी हा एक दुग्ध शर्करा योग आहे. आपण स्वतः उत्तम गायिका व निवेदक मॅडम. शिक्षकी पेशा असणाऱ्या कुटुंबात आपला जन्म झाला. वडील कैलासवासी ढाके गुरुजी आणि आई यांच्याकडून शिक्षणाचा वसा आपण घेतला. डॉक्टर सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्राची आवड, स्वतःचा व्यक्तिविकास व विद्यार्थ्यांना सन्मानित करताना आमच्या क्लबला खूप आनंद होत आहे. सीमा शरद कुलकर्णी, सॉरी सुप्रसिद्ध नट तथा गायक बाळकराम यांच्या आपण कन्या आहात. या नावाने आपण अनेक गरजू व होतकरू तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेला असून त्यांना स्वतःच्या पायावर आपण उभे केलेले आहे. हे आपले योगदान खरंच वाखाणण्याजोगे आहे. हस्ते मॅडमना सन्मानित करावे. विनोद गीत संगीत क्षेत्रात नाव कमवलेले विनोद गीत यांच्या आपण सुकन्या. वडिलांनी स्थापन केलेल्या झंकार ऑर्केस्ट्रामध्ये वयाच्या आठव्या वर्षापासून आपण गाणी गाता. संगीत क्षेत्रालाच आपण आपले आयुष्य वाहून घेतलेले आहे. गंधर्व महाविद्यालयात यांच्याकडून बारा वर्षे घेऊन आपण दोन हजार उपाधी मिळवून लोणावळ्यामध्ये दुसरा संगीत विशारद मिळविण्याचा मान आपण मिळवलेला आहे. यानंतर विजयन सरांच्या आशीर्वादाने भारतातील विविध श-, शहरांमध्ये अध्यक्षा भारतीय जनता पार्टी तसेच प्रगती महिला सहकारी पतसंस्था यांच्या संचालिका आहात. आपणास या ठिकाणी सन्मानित करीत असताना खूप आनंद वाटत आहे. लायन मोनिका अगरवाल यांना मी विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते सौ विजया वाळंज मॅडम यांचा सन्मान करावा. नगर परिषद शिक्षण विभागामध्ये शिक्षिका म्हणून कार्य करून, अ, सेवानिवृत्त झालेला आहात. यानंतर सेवानिवृत्त झालं म्हणजे आपण आपला कार्यभाग सर रश्मी शिरस्कर मॅडम यांना सन्मानित करताना आम्हाला खूप आनंद होत आहे. लायन सुनीता रावण मॅडम यांना विनंती करते. लोणावळा शहरातील तुंगारली व आर पी टी पती यांना मोलाची साथ व मेहनत व अपार कष्ट केल्याने महाराष्ट्रभर आपल्या मिसळ पदार्थाचा बोलबाला झालेला आहे. लोणावळा शहरात पर्यटनास्थळीचे आपण मोठ्या उद्योगात रूपांतर करण्यामध्ये आपल्या पती सोनी कॉलेज पुणे या ठिकाणी झालेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा यांच्या महिला अध्यक्ष म्हणून कार्यरत आपण आहात. महिला मंडळ लोणावळा यांचे उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपण कार्यरत आहात. ते सत्कार स्वीकारत आहे. मी लायन सुनीता रावण यांना विनंती करते की आपण सन्मानित करावं या ठिकाणी. मी.
ओतूर आणि लायन्स क्लब क्लब ऑफ लोणावळ्याच्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत आणि देवासमान मानून सगळ्या लोणावळ्यामध्ये किंवा बाहेर कुठेही कुठल्याही.